साळसूद सारखा बसलेला आहे. तसा साळसूद नाही बरं. दुसरा लोकांना साळसूद दिसणारा शांत बसतो त्याला काय म्हणतात? जो शांत बसतो त्याला काय म्हणतात? खूप समंजस म्हणतात. बायबलमध्ये पण लिहिलंय. काय म्हणतात त्याला? समंजस म्हणतात. पण देव त्याला समंजस म्हणतो का हो? जो वागण्यामध्ये सामंजस्य आहे, जो वागण्यामध्ये साळसूद आहे, त्याला देव साळसूद म्हणतो किंवा त्यालाच देव समंजस म्हणतो. Praise Lord. लोक असं म्हणतात की हा शांत बसतो म्हणजे हा साळसूद आहे. नाही, तशा साळसूद विषयी मी या ठिकाणी बोलत नाही. शांत बसून गपचूप काड्या लावणारे बरेच जण असतात. गपचूप काडी लावणार, काडी लावून शांत गंमत बघणार, आग कशी लागली बघ, त्याला साळसूद म्हणत नाही. साळसूद कोणाला म्हणतात? जे गपचूप काडी न लावता खरोखर साळसूद आहे, खरोखर सामंजस्य आहे, खरोखर कुठल्याही प्रकारे दुसऱ्याला ना गुपित रीतीनं ना उघड रीतीनं त्रास देत नाही.
हालेलुया.